मोठी काळीमा फासणारी घटना, माणुसकीच्या वृत्तीला खूप मोठी काळीमा फासणारी घटना आपल्या परिसरामध्ये घडली. आपल्याला, तुम्हाला, मला कुणालाही अपेक्षित नव्हतं. इतकं मोठं पाप त्या नालायक नराधमाने आपल्या परिसरात केलंय, ज्याच्याने तुमची आणि माझी मान त्या ठिकाणी शरमेने खाली जाईल. अशा पापीला फाशीची नाही तर याही पेक्षा ज्या इतर परराष्ट्रांमध्ये ज्या सिरियासारखा कायदा त्या ठिकाणी लागू केलेला आहे अरब राष्ट्रांमध्ये, म्हणजे जर का एखाद्या महिलेची छेड काढली तर त्याचं जागेवरती मुंडकं उडवलं जातं, तशा प्रकारचा कायदा या देशामध्ये संविधानाच्या माध्यमातून अंमलात आणला गेला पाहिजे. जी 3 वर्षाची मुलगी, ज्या मुलीला, आपलं जी 9 वर्षाची मुलगी, ज्या तिसरीत जाणाऱ्या माझ्या भगिनीला, माझ्या मुलीला, अरे त्या बाळाला काही तिला जगाची अजून पारख नाही. तिचं घरामध्ये स्टेटस चालत असताना त्या आपल्या कल्याणी दिदीचा फोटो सहज माझी 3 वर्षाची मुलगी, हे बाप म्हणून या ठिकाणी भावूक होऊन सांगावं असं वाटतं की वाईट वाटलं की या परिसरामध्ये थांबायचं का नाही, राहायचं का नाही, की आपला हा परिवार घेऊन कुठेतरी अशा अज्ञातस्थळी जायचं की ज्या ठिकाणची माणसांची वस्ती सुद्धा राहायला नको. इथले पापी आणि इतके राक्षस लोक जर का काही आपल्या आजूबाजूला राहत असतील तर तुमची माझी मान शरमेने खाली जाईल. एक माझी 3 वर्षाची पोरगी मला विचारते, "पप्पा, ही दीदी कोण आहे?" त्या 3 वर्षाच्या पोरीला तुम्ही आणि मी काय सांगणार आहोत? एक बाप म्हणून तुमच्या छातीवरती हात ठेवून सांगा, तुम्ही असेल, मी असेल, या बाप म्हणून या झालेल्या घटनानंतर तुम्ही शांतपणाने झोपू शकतायत का? तुम्ही प्रत्येक जण व्यथित झालायत का नाही झालायत? प्रत्येक जण व्यथित झालेला आहे. आणि अशा नराधमांना, आणि मी तर सांगतो, 19 वर्ष वय हे सजग असणारं वय आहे. आणि कायद्याने मी परत एकदा आवाहन करेल की कायद्याने यांना 19 वर्ष वय अल्पवय म्हणून सुद्धा यांना कुठल्याही सजेची मुभा त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे द्यायला नको. कारण की कोपर्डीच्या घटनेमध्ये असं झालं, जे पाच आरोपी होते आणि कोपर्डी नाही, आपल्या निर्भया प्रकरणामध्ये दिल्लीच्या अशी मोठी घटना झाली की जे दोन आरोपी होते तो अल्पवयीन होते आणि अल्पवयीन म्हणून शासनाने त्यांना, म्हणजे कोर्टाने त्यांना एक विशिष्ट सजा करून त्या ठिकाणी सोडून दिला. पण हे सुद्धा इथं होता कामा नये. 19 वर्ष जरी या हरामखोराचं वय असलं, या नालायकाचं वय असलं, या विकृताचं, राक्षसाचं वय असलं, त्याला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. ही तुमची आमची प्रामुख्याने या ठिकाणी मागणी आहे. दुसरा मुद्दा आहे, माझे जे या महाराष्ट्रातील वकील बांधव असतील, एकाही वकील बांधवांनी ती केस घेता कामा नये, कारण की प्रत्येकाच्या घरामध्ये मुलगी जन्माला आलेली आहे. एकाही वकिलाने केस घेऊ नये आणि त्याच्या पुढे जाऊन हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये त्या ठिकाणी चालवला पाहिजे. आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्यासोबतच उज्ज्वल निकमांसारख्या तज्ज्ञ वकिलाकडे हा केस त्या ठिकाणी सुपूर्द केलं पाहिजे. आणि 6 महिन्याच्या आत सुद्धा खूप जास्त झाला, पण अवघ्या 1 महिन्यामध्ये या ठिकाणी त्या आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये अशी कोणाची मानसिकता आमच्या या छोट्या भगिनी मुलींच्या बाबतीत कोणाची मानसिकता अशी त्या ठिकाणी होणार नाही. अरे, किती क्रूरपणा आहे!
किती क्रूरपणा आहे बांधवांनो, फक्त विचार करा. तिच्यावरती अत्याचार केला जातो आणि अत्याचार करून ती आपल्या कुटुंबाच्या लोकांना सांगेल म्हणून तिला त्या ठिकाणी दगडाने ठेचून त्या ठिकाणी मारलं जातं. एक साधी कल्पना करून बघा, किती पापी असेल तो, किती विकृत असेल तो. तर माझ्या बांधवांनो, माझी प्रत्येकाला त्यासोबत विनंती आहे, एक भावनिक आवाहन मी तुम्हाला प्रत्येकाला करेल की आपण म्हणतो की मुलींना आपण योग्य ठिकाणी आपण थांबवलं पाहिजे, त्यांचं शिक्षण थांबवलं पाहिजे, पण मुलींचं थांबून उपयोग नाही. जे असे नालायक पोरं आहेत ना, तर यांना थांबवा. भविष्यामध्ये तुमच्या घरामध्ये, तुमच्या घराच्या आजूबाजूला असेल, कुठल्याही प्रकारे लहान बाळांची, मोठ्यांची जर छळ कोणी काढत असेल, तो जातीचा राहू द्या, कुठल्याही पातीचा राहू द्या, तर त्याची कुठल्याही प्रकारे गय करू नका. तुमच्या नात्यातला असला तरी त्याची गय करू नका. अत्याचार हा अत्याचार असतो, अत्याचाराला कुठल्याही प्रकारे जात नसते. लोक विचारतात, अजूनही फोन करतात, बाजूला गाव आहे म्हणून तुम्हाला पण फोन आला असेल की लोक विचारतात मुलगी कोणत्या समाजाची होती. मुलगी विचारून झालं का लगेच लोक विचारतात मुलगा कोणत्या समाजाचा होता. अरे, अत्याचाराला आणि जात नसते, या नराधमांना जात नसते. जातीपातीच्या पलीकडे एक माणूस म्हणून तुम्ही आपण प्रत्येकाने एक झालं पाहिजे आणि या अशा चुकीच्या लोकांना योग्य वेळी आपण धडा शिकवला पाहिजे. पण या सोबतच दादा बोलले की आपल्याला मूक मोर्चा काढायचा आहे, शांततेच्या मार्गाने त्या ठिकाणी मोर्चे काढायचे. तर बाबांनो, यासोबतच पोलीस बांधव जे तुम्हाला आपल्याला त्या ठिकाणी सहकार्य करतायत, अगदी 2 दिवसामध्येच पोलिसांचं सुद्धा अभिनंदन करावं असं वाटतं. 2 दिवसामध्ये त्यांनी योग्य तो छडा त्या ठिकाणी लावला, म्हणून पोलिसांवरती काल जसा प्रकार झाला तसा प्रकार आपल्या हातून होणार नाही याची सुद्धा आपण बांधवांनो त्या ठिकाणी काळजी घेतली पाहिजे. आणि जोपर्यंत या स्वप्नील नावाच्या नराधमाला जोपर्यंत फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत ही आपण कल्याणी ताईच्या याच्यासाठी आपण लढाई त्या ठिकाणी चालणार आहोत. तालुक्याचे आपले भडगाव पाचोऱ्याचे आमदार यांनी सुद्धा विधानसभेमध्ये तो मुद्दा त्या ठिकाणी लावून धरला. गृह मंत्रालयाने सुद्धा त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे आपल्याला आश्वासित केलंय की आरोपीला लवकरात लवकर जास्तीची सजा शिक्षा कशी देता येईल हा सुद्धा त्या ठिकाणी प्रयत्न केला गेला. त्यासोबतच त्या कुटुंबाला एक मानसिक धैर्य म्हणून त्या कुटुंबाला आर्थिक मदतीसोबतच त्या कुटुंबाचं पुनर्वसन करण्याची जबाबदारी सुद्धा शासनानं घेतली पाहिजे. आणि जातीपातीच्या पलीकडं हा विचार न करता की कोणत्या जातीची आहे, आरोपी कोणत्या जातीचा आहे, हा कुठल्याही प्रकारचा विचार न करता फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये कशा पद्धतीने हा खटला चालेल आणि लवकरात लवकर कशा पद्धतीने त्याला फाशी होईल हा विचार प्रामुख्याने तुम्ही आपण केला पाहिजे. कोपर्डीची घटना झाली, कोपर्डीच्या घटनानंतर त्या आरोपींच्या बाबतीत काय झालं? राज्यभर मराठा समाजाच्या समुदायाने त्या ठिकाणी मोर्चे काढले, शांततेच्या मार्गाने मोर्चे काढले. त्यानंतर सुद्धा कोपर्डीच्या त्या आरोपींना हवी तशी शिक्षा अजून पण भेटली नाही.
निर्भया प्रकरणामध्ये त्या आरोपींना, काही आरोपींना फाशी झाली, काहींना त्या ठिकाणी काही वर्षानंतर सोडण्यात आलं वयाच्या हिशोबानं, पण कोपर्डी प्रकरणात अजून सुद्धा त्या ठिकाणी पाहिजे तसा न्याय झाला नाही. आणि तुमच्या माझ्या आजूबाजूला बांधवांना ही बोलायची वेळ आहे. तुमच्या माझ्या आजूबाजूला जर का अशा चुकीच्या घटना, विकृत घटना, मी परत सांगतो, आपल्या नात्यांच्या माध्यमातून असेल, जवळच्या लोकांच्या माध्यमातून असेल, कोणाच्याही माध्यमातून घडत असतील तर आपण आवाज त्या ठिकाणी प्रामुख्याने उठवा. आवाज जोपर्यंत आपण या नीच आणि विकृत लोकांच्या विरोधामध्ये बुलंद करत नाही तोपर्यंत तुमच्या माझ्या आया बहिणी त्या ठिकाणी सुरक्षित राहणार नाहीत. आपल्या दिदीला कल्याणीला न्याय भेटला पाहिजे ही तुमची माझी बांधवांनो या ठिकाणी प्रामाणिक भूमिका आहे. उद्या कजगाव बंदच आवाहन केलंय, बंद सुद्धा आपण शांततेच्या मार्गाने त्या ठिकाणी पाळूया. कुठल्याही प्रकारे कुठल्याही याला गालबोट लागणार नाही याची काळजी आपण प्रत्येकाने घेऊया. आणि आजच्या या कल्याणी दिदीच्या या पवित्र स्मृतीला त्या ठिकाणी शांती लागावी आणि त्या नराधमाला प्रचंड यातना त्याला जेलमध्ये सुद्धा व्हाव्यात आणि त्यासोबतच त्याला अक्षरशः किडे पडावे, त्याचा सत्यानाश व्हावा, इतक्या वाईट प्रकारच्या शिव्या सुद्धा आज तोंडामध्ये येतात. पण आज काही शिव्या आज बोलता येत नाही, भावनिकतेच्या नात्याने काही मांडता येत नाही, पण याला लवकरात लवकर फाशी झाली पाहिजे. म्हणून आपण सर्वांनी आपल्या या कल्याणी दिदीसाठी 2 मिनिटं आपण सर्वांनी शांततेला श्रद्धांजली वाहण्यासाठी 2 मिनिटं आपण जागेवरती त्या ठिकाणी शांततेने.